त्यामुळे आम्ही सोलापूरकर आठवणी येतो पूर्वी आम्ही पहाटे पाचच्या दरम्यान पाच ते सहाच्या दरम्याने इथं यायचे अंधार असायचं आहे लोक सुद्धा कुणी नसायचे त्याशिवाय आम्ही पूजा करून हे जायचे पण लोकांनी सांगितलं की बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही दहाच्या नंतर आलेलं जास्त बरोबर सगळ्यांना कळे आणि त्यामुळं काँग्रेस कमिटीने दहा ती होते बारा जानेवारी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आमचे आम्ही चार दिवसात मी आम्हाला सगळ्याला सोडून गेले पण तेच आपण ते केला तर असा ह्या पुढच्या अठय आज पंतप्रधान मोदीजी नाशिक दौऱ्यावरती